आम्ही मुन्नार टाऊनपासून निघालेलो आहोत. एरव्हीकुलम नॅशनल पार्क येथे आज आपण जाणार आहोत. तर इथे आपण आता तिकीट घेऊया. तिकीटसाठी लाईन आहे.
तिकीटसाठी लाईन आहे. Per person two hundred rupees ticket.
No refund.
Eravikulam हे राष्ट्रीय उद्यान आहे. इथे तुम्हाला जंगली बकऱ्यासह हिरवागार परिसर बघण्यास मिळणार आहे. तर सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे पार्क खुलं असतं. निलगिरी थार, निलगिरी वानर, चित्ते, वाघ, रानगवे इत्यादी येथील महत्त्वाचे प्राणी आहेत. पण तुम्हाला काही बघायला मिळणार नाही, कारण फक्त आणि फक्त तुम्हाला निलगिरी थार बघण्यास मिळेल. हे उद्यान केरळमध्ये इडुकी आणि एर्नाकुलम जिल्ह्यामध्ये पश्चिम घाटाच्या बाजूने नाईंटी सेवन किलोमीटर अंतरावर आहे. बसने आपण नॅशनल पार्क येथे आलेलो आहोत. येथे तुम्हाला पार्कबद्दल सर्व हिस्ट्री कळेल. या पार्कची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झाली. हे पर्यावरण आणि पर्यटनाचे मस्त क्षेत्र आहे. येथे तुम्हाला जागोजागी जंगली थार दिसून येतील. नॅशनल पार्कसाठी ज्या बसने आपण आलेलो असतो तीच बस आपल्याला खाली घेऊनही जाते. वरती चढताना मात्र एक किलोमीटरचं अंतर आहे, तेवढं तुम्ही पायी करू शकता किंवा त्यांची जीप असते जिची कॉस्ट आठशे रुपये आहे, तिनेही जाऊ शकता.
दोन टोपी होई चाललेले आहेत. आम्ही चालत चाललो, एक किलोमीटर अंतर आहे हे.
तू पकड. पोच दिलेली आहे त्याने, आलं त्याने नाही.
लात मारू.
नाही, नाही, हात. आता ह्या अँगलने जरा ही अँगल दे ना बाबा. अरे वा, ती अँगल दिली त्याने.
ठीक आहे.
ज्यांना चालण्याचा त्रास आहे किंवा जे चढण चढू शकत नाही त्यांच्यासाठी ही जीप आहे, ज्या ह्या जीपने तुम्ही संपूर्ण नॅशनल पार्क फिरू शकता आणि तुम्हाला इथे वॉशरूमची सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
खाली एक गाडी आहे जिची कॉस्ट आहे आठशे रुपये, जिच्याने तुम्ही वरपर्यंत फिरून आणणार, परत खाली सोडणार, एवढंच काय ते करणार. तुम्ही चालतही जाऊ शकता, एक किलोमीटरचा रस्ता आहे तो.
आम्ही दोघे मात्र मस्तपैकी चालत चालत अगदी वरपर्यंत पोचलो. मस्तपैकी फोटो वगैरे काढले. फोटो तर इथे खूपच सुंदर सुंदर काढण्यात येतात, कारण खूप सुंदर अशी दृश्य तुम्हाला इथे बघण्यास मिळणार आहे. खरोखर खूप सुंदर आहे हे पार्क. पार्कमधून परत येताना मला फ्रेंड्स मिळाले, भेटले म्हणायला हरकत नाही.
सोलापूरच्या शाळेची मुलं आहेत. कुठच्या शाळेचं नाव काय?
सोलापूरच्या मैत्रिणी मला भेटल्या.
हा, एस व्ही सी एस हायस्कूलची मुलं आहेत ही. ही आलेली आहेत आणि नववी दहावीची मुलं पिकनिकला आलेली आहेत.
ही बघा, ही खास मैत्रीण आहे, हा. माझी सगळी शाळेतली मैत्रीण आहे.
ओके. <laughs>
ह्या सोलापूरच्या मैत्रिणी आहेत हा माझ्या. आमच्या मुंबईच्या मैत्रिणी.
मैत्रिणींचा निरोप वगैरे घेतला, खूप छान वाटलं यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करून. आता आम्ही पुढे केरळ बघण्यासाठी निघतो.